ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज आमचे शिष्य सोपान पांचाळ त्यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त शिवपूजा अभिषेक करण्यात आला आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देण्यात आल्या. त्यांच्यासाठी मी प्रार्थना केली शंभूकडे, त्यांना चांगल्या प्रकारे आरोग्य लाभू दे, त्यांनी जीवनामध्ये खूप काही प्रगती करावी, त्यांचा परिवार सुखी समाधानी आनंदी राहावा याकरता मी प्रार्थना केली. आणि मंडळी, तुमच्यापैकी कुणाचाही आज जर वाढदिवस असेल ना, तर माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मंडळी, शुभेच्छा तर देतोच आणि तुमच्यासाठी प्रार्थना मी करतो, तुम्हाला पण चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहावं अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि आजचा अंक मी काढतो. अंक मी नाव सांगणार नाही, अंक काय जे निघेल निघेल, पण तुमच्या आज वाढदिवसानिमित्त काय संकेत आहे, ईश्वरी संकेत काय आहे ते बघूया आपण. उचलूया नंबर, काय सांगते, काय जी नंबर आहे ना ते बघूया. काय ईश्वर आज तुम्हाला आशीर्वाद देतो का, काय कसं कसं तुमचं आयुष्यातल्या काय पुढे होतं. आजच्या वाढदिवसानिमित्त तुमच्यासाठी मी एक नंबर काढतो. नंबर काही तुम्ही मनात घ्यायचं नाही, काही नाही, फक्त पाहत राहा आणि त्याविषयी तुमच्याविषयी काय जे निघते आजचं ते पाहूया आपण भविष्य. तर आज ज्यांचा आज वाढदिवस आहे, आज गुरुवार आहे, तर तुम्ही मंडळीने असा मस्त नंबर निघलाय. नंबर सांगायचा नाही, परंतु आजचा संकेत असा आहे की तुम्ही तुमच्या मनाला समाधान वाटण्यासाठी, तुम्हाला आनंद वाटण्यासाठी तुम्हाला अत्यंत गरज आहे ध्यानाची, शांत राहण्याची, नामस्मरण करण्याची. आणि तेही कुणाचं करायचंय नामस्मरण? फक्त शंभूचं करायचं दाखवतोय. शिवपार्वती शिवशक्तीचं नामस्मरण करा. आणि त्यामुळे तुम्हाला काय होईल, तुम्हाला मानसिक समाधान, आनंद, तुमचं जीवन सुखी समाधानी होणार आहे. तसंच तुम्हाला अजून एक फॅमिलीमध्ये तुमचे मुलं वगैरे काय असेल, तुम्हाला काही थोडंफार संकटाच्या बाबतीत तरी गणपती स्तोत्र वाचा, गणपतीची सेवा करा, चतुर्थी धरा तुम्ही. आज ज्यांचा वाढदिवस आहे ना आज गुरुवारचा, तर तुमच्यासाठी गणपती एक शुभ दाखव. तुम्हाला विघ्न हरता असा गणपती, तुम्हाला कुठलेही विघ्न येऊ नये, तुमच्या जी काही योजना असतील भविष्यातल्या त्यासाठी तुम्ही गणपतीची सेवा पण करणं गरजेचं आहे. चतुर्थी वगैरे धरा. तुमचं समजा कोणाचं लग्न झालं नसेल तर गणपती म्हणजे गणपती संकष्ट चतुर्थी धरा, गणपती सेवा करा, गणपती स्तोत्र वाचा आणि मंगळवारी गणपतीचं दर्शन घेत जा. तुमच्या जी लग्नाला अथवा कशाला व्यत्यय, अगर कुठल्या कामाला तुमचं लग्न झालं असेल आणि दुसरं काही कुशाला कामाला व्यत्यय जर होत असेल तर गणपतीची तुम्हाला सेवा करावी लागेल. नियमितपणे तुमचे कामं सुरळीत होऊन जातील. त्यानंतर कुणी समजा बिना लग्नाचा असेल त्यात त्यांच्यासाठी सांगतो, कुणी विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी सांगतो, म्हणजे ज्याचा का आज वाढदिवस आहे त्यांच्यासाठी मी बघतोय. त्यांनी विद्यार्थी जर असेल, तुमची बुद्धिमत्ता चांगली व्हावी अशी वाटते ना, तर हनुमानजीचं दर्शन घ्या शनिवारी तुम्ही. आणि हनुमानजीचं समजा स्तोत्र वगैरे आहेत, हनुमान चालीसा आहे, त्याचं पठण करत जा. शनिवार धरा उपवास आणि तुम्हाला शक्ती, बुद्धी वगैरे ह्या अशा गोष्टी तुम्हाला प्राप्त होतील. तुमची बुद्धिमत्ता चांगली चालून तुम्हाला तुमच्या विद्या म्हणजे ह्याच्यामध्ये अभ्यासामध्ये तुम्हाला खूप काही यश येईल. आणि तुमच्यामध्ये एक आत्मविश्वास येऊन तुम्ही चांगलं शरीर सांभाळू शकताल. असं म्हणजे मी आता तीन नंबर निघाले होते, तर आता अजून एखादा बघतो, निघला तर निघला. तर मला वाटतं की नको म्हणतंय, तीन ह्याच्यावरच भागावं म्हणतंय, तर असो, कारण आता नंबर खाली खालीच पडले ते आणि ती काय उचलणार नाही मी आता. त्याच्यामुळे मी हा कार्यक्रम इथेच थांबवतो आणि सगळ्यांनाच आज जो वाढदिवस आहे त्यांना मी तुमच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपला निरोप घेतो. परत भेटणारच आहे पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.